नमस्कार सर्वांना. आजच कालमर्यादित आपल्याला UDISE पोर्टलवरती अत्यंत एक महत्त्वाची माहिती भरण्यासंदर्भात 19 तारीख लास्ट आहे अशी एक सूचना आलेली आहे. प्रत्येक मुख्याध्यापकाने MAHASCHOOL GIS app download करून त्या ॲपवरती आपल्याला आपल्या शाळेची महत्त्वाची माहिती, त्याच्यामध्ये शाळेचं लोकेशन आणि शाळेचे काही महत्त्वाचे 6 फोटो त्या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचे आहेत. आता त्या संदर्भात बऱ्याच जणांना ॲप कसे इन्स्टॉल करायचे, त्याची काय सेटिंग आहे, या संदर्भात बऱ्याच जणांना काही प्रॉब्लेम्स येत आहेत. तर त्या संदर्भात हा व्हिडिओ बनवत आहे. सर्वप्रथम तुम्ही प्ले स्टोअरला जायचं आहे. तुमच्या प्ले स्टोअरला गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा प्ले स्टोअरचा लॉग इनचा एक लोगो दिसेल उजव्या कोपऱ्यामध्ये आणि या उजव्या कोपऱ्यात लॉग इनच्या पेजवर तुम्ही क्लिक केल्यावर तिथं प्ले प्रोटेक्ट नावाचा तुम्हाला एक ऑप्शन दिसेल. आता तुम्हाला तो ऑप्शन या ठिकाणी आहे बघा. या प्ले प्रोटेक्ट या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करायचे आहे. तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारचं पेज ओपन होईल. या ठिकाणी एक सेटिंगचं ऑप्शन आहे, म्हणजे या ठिकाणी जर गेलात तर सेटिंगचं ऑप्शन या ठिकाणी आहे उजव्या कोपऱ्यात. त्या सेटिंगच्या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक केल्यावर तुम्हाला या ठिकाणी जनरल आणि हार्मफुल ॲप डिटेक्शन या ठिकाणी ऑन असलेले दिसतील. तर आपल्याला हे ऑन आहे ते डिसेबल करायचे आहे. त्या पहिल्या याच्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला इथे टर्न ऑफ म्हणेल. टर्न ऑफ म्हणल्यावर ते दोन्हीही ऑटोमॅटिक ऑफ होतील. आता तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारची स्क्रीन दिसेल. तुम्ही बॅक जायचं आहे. बॅक गेल्यानंतर तुम्हाला ज्या ठिकाणी त्या ॲपची लिंक आलेली आहे किंवा ते जे ॲप आलेलं आहे त्या ॲपला तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. या ठिकाणी मी ते ॲप इन्स्टॉल करत आहे. अशा प्रकारे ते ॲप इन्स्टॉल होईल आणि आपल्या मोबाईलमध्ये ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला प्ले स्टोअरची जी सेटिंग आहे ती सेटिंग करावी लागेल तरच हे ॲप इन्स्टॉल होणार आहे. जर सेटिंग केली नसेल तर ॲप इन्स्टॉल होणार नाही. जर सेटिंग करण्यापूर्वी तुम्ही ॲप इन्स्टॉल करायला गेला तर तुम्हाला एरर दाखवेल. मग अशावेळी तुम्हाला पूर्ण मोबाईल स्विच ऑफ करून तो पुन्हा प्ले स्टोअरला जायचं आहे. प्ले स्टोअरवरून जे ऑफ झालेलं, जे ऑन आहे ते ऑफ करा आणि तुम्हाला ॲप ओपन करा. या ठिकाणी हे ॲप माझं डाउनलोड झालेलं आहे, मी ओपन करेन.
आता ओपन केल्यावर अशा प्रकारचे परमिशन्स आपल्याला देतात. तिथे तुम्हाला जेवढ्या परमिशन येतील त्याला अलो करत राहायचं आहे. पहिले अलो झाल्यावर या ठिकाणी मी अलो केली, परत बॅक गेलं, परत इथे while using the app allow करा, परत अलो करा, अलो अलो, अशा सर्व प्रकारचे तुम्हाला सर्व अलो येतील आणि डन म्हणा, परत अलो म्हणा. अशा प्रकारे आपलं ॲप या ठिकाणी ओपन होईल. ॲपचे या ठिकाणी तीन प्रकारचे तुम्हाला टॅब येतील, महास्कूल मॅपिंग, सेंड मॅनेजर आणि हेल्प. आता आपल्याला जायचं आहे ह्या पहिल्या महास्कूल मॅपिंगमध्ये. आता महास्कूल मॅपिंगमध्ये गेल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, त्या महास्कूल मॅपिंगला क्लिक करायचे आहे. आता क्लिक केल्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर किंवा तुमचा UDISE number टाका म्हणेल. मोबाईल नंबर टाकल्यानंतर जो UDISEला तुम्ही मोबाईल नंबर जो UDISEला भरलेला आहे, लिंक केलेला आहे, त्या मोबाईलला OTP जातो. तो मोबाईल नंबर टाकल्यानंतर आता मी ऑलरेडी माझा मोबाईल नंबर टाकल्यामुळे मला तो मी आधीच लॉग इन केलं होतं, त्यामुळे या ठिकाणी माझ्या शाळेचं लॉग इन ओपन झालेलं आहे. मुख्याध्यापकाचं नाव, शाळेचं नाव, UDISE code, अशा प्रकारे सर्व शाळेची माहिती येईल, क्लस्टर कोड, मोबाईल नंबर. या ठिकाणी तुम्हाला लोकेशन आलेलं आहे. तुम्ही ज्या ठिकाणी ज्या वेळेला हे शाळेच्या मैदानामध्ये गेल्यानंतर या ठिकाणी जे लोकेशन आहे त्या लोकेशनला क्लिक करून तुम्हाला ही सॅटेलाईट व्ह्यू त्या ठिकाणी भरायचे आहे. त्यानंतर स्कूल लोकेशनमध्ये तुम्हाला कॅमेराचा ऑप्शन येईल. ह्यामध्ये पहिल्या कॅमेरामध्ये शाळेचा समोरून फ्रंटचा फोटो तुम्हाला काढायचा आहे. अशा ओके केल्यावर तुम्हाला असा एक फोटोचा एक ऑप्शन येईल. आता मी काही शाळेत नसल्यामुळे फोटो काढत नाही. त्यानंतर रिमार्क टेस्ट म्हणून करा आणि सेव्ह करा. असे पुढे तुम्हाला एकूण 6 फोटो या ठिकाणी तुम्ही तो कॅमेरा ओपन केलात की एक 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 फोटो मारलात की पुढचा फोटो ऑटोमॅटिक येईल. आता आपल्याला फोटो कुठले अपलोड करायचा आहे, पहिला शाळेचा समोरचा फ्रंट, म्हणजे शाळेचा ज्यावेळी तुमचा जो शाळेचा बोर्ड असेल शाळेच्या नावाचा, त्या बोर्डचा फोटो, म्हणजे बोर्ड असलेला शाळेचा समोरचा फोटो. दुसरा फोटो पूर्ण शाळा दिसेल, जनरल व्ह्यूमध्ये पूर्ण शाळा दिसेल असा शाळेचा फोटो भरायचा आहे. तिसऱ्यामध्ये तुमच्या शाळेमध्ये असलेलं किचन सेट, त्या किचन सेटचा जे एरिया आहे, म्हणजे किचन शेड जेवढ्या एरियात बसलेला आहे त्याचा फोटो. चौथ्या फोटोमध्ये तुम्हाला तुमच्या शाळेमध्ये असलेली पाण्याची सुविधा त्याचा फोटो अपलोड करायचा आहे. पाचव्यामध्ये मुलांचे टॉयलेट्स यांचा फोटो आणि सहावा फोटो गर्ल्स टॉयलेट आणि या ठिकाणी रिमार्क देऊन सेव्ह करायचा आहे आणि सेव्ह केल्यावर तो डाटा आपल्याला सेंड म्हणायचा आहे. पुन्हा एकदा चेक करायचा, प्रिव्ह्यू येईल आणि सेव्ह म्हणायचा. तर या ठिकाणी मी माहिती भरलेली, मी ॲक्च्युली शाळेत नसल्यामुळे ही माहिती सध्या भरलेली नाही, उद्या शाळेत गेल्यावरती भरेल. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी हा डाटा भरून तो MAHASCHOOL GISला मॅपिंग करायचा आहे. सर्वांना आणखीन एक महत्त्वाची एक सूचना, ही मॅपिंग वगैरे झाल्यानंतर, कारण हे जी महाएसची ॲक्सेस आहे ही 2 दिवसच आपल्याला ओपन करून दिलेला आहे. 2 दिवसानंतर ती बंद होईल. मग आपली माहिती भरून झाल्यानंतर, सेंड झाल्यानंतर आपण आपल्या प्ले स्टोअरला जी सेटिंग बदलली होती ती सेटिंग मात्र आठवणीने पुन्हा टर्न ऑन करा, कारण आपल्याकडे अनेक असे ॲप्स येतात आणि ह्या ॲप्सना सिक्युरिटी नसते. कधीकधी आपला डाटा सगळा त्या ॲप घेऊ शकतात. आता सदरील ॲप्स हे शासनाने दिल्यामुळे थोडंसं आपल्याला सिक्युरिटी असेल असं वाटते, पण शक्यता आपण आपलं काम झाल्यानंतर आपलं प्ले स्टोअर ऑफ करून ठेवलेलं, ऑन करून ठेवलेलं चांगलं. आता बऱ्याच जणांना प्ले स्टोअरवरती जेव्हा आपण गेल्यानंतर ते ऑन केल्यानंतर कधीकधी ते पुन्हा आपल्याला काही करायला गेलं तर ते होत नाही. मग अशा वेळेला ते आपल्याला मोबाईल स्विच ऑफ करावा लागेल आणि पुन्हा ते ॲप ऑन करावं लागेल. ओके, धन्यवाद. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची माहिती या ठिकाणी भरायची आहे. धन्यवाद.